हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नवीन कोण माझ्या चॅनलवरती आलेलं असेल सबस्क्राईब, त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आले आले आहे मी. 101% खात्री देते, हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ज्यांचे कोणाचे माझ्यासारखी केस गळती होत असेल केसांची आणि केसांमध्ये प्रचंड असा कोंडा झालेला असेल आणि तुम्ही खूप त्याच्यावरती उपाय केलेले असतील तरी तुमच्या केसांमधला कोंडा जात नसेल आणि केस गळतीही थांबली नसेल, तर त्याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. स्वतः मी ट्राय केलेला आहे माझ्या केसांवरती. तरी 8 दिवस झाले मी हे ट्राय करून, तर खूप छान असा मला रिझल्ट आलेला आहे. केसांची केस गळतीही थांबलेली आहे आणि केसांमधला कोंडा तर एका दिवसात गायब झालेला आहे. तर चला, हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जे कोण माझ्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला माझ्या त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नक्की तुम्हाला खूप फायदेशीर हा व्हिडिओ, तुमची केस गळती 8 दिवसामध्ये थांबेल आणि केसांमधला कोंडा तर एका दिवसातच गायब होणार आहे. जे काही उपाय केलेला आहे मी ती घरगुतीच केलेला आहे आणि हा एकदम रामबाण उपाय आहे. तुम्ही खूप ट्राय केलेला असेल केस गळतीवरती, तर मी हे ट्राय केलं. मी अगोदर म्हटलं स्वतः ट्राय करूया आणि आपल्याला ह्याचा काही फायदा होतोय का, आपली केस गळती थांबती का, केसांमधला कोंडा जातोय का, त्याच्यानंतरच मी हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांशी शेअर करणार होते. तर मला छान असा रिझल्ट आलेला आहे, माझी केस गळतीही थांबलेली आहे. 8 दिवसानंतर ना मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मग आपण एकदम नॅचरल पद्धतीने केसांवरती उपाय करणार आहोत. ह्या नॅचरल उपायाने तुमच्या केसांना वाढ होण्यास खूप मदत होणार आहे. तर हे आहे म्हणजे मेहंदीचं झाड आमच्या अंगणामध्येच आहे. तर मी माझ्यासाठीच म्हणजे की मला उपयोगीला पडेल केसांसाठी. तुम्हाला मेहंदी वगैरे वापरायची गरज नाही, कारण नॅचरलच ही मेहंदी आहे.
आणि याचे पानं
असे पानं घ्यायचे आहेत छोटी छोटी. मी आता पटकन पानं काढून घेते सगळ्या झाडाची. तर बघा, ही कोरफड सुद्धा मी अंगणात लावलेली आहे. तर आता ह्याच्यातली 2-3 पानं घ्यायची आहेत आपल्याला मोठी बघून. तर खूप फायदेशीर ठरतं अंगणामध्ये असं काही लावल्यावरती. ते आपण घेतलेले आहेत मेहंदीची पानं आणि हा कडुलिंबाचा पाला आणि कोरफड घेतलेली आहे. तर कोरफडीमुळे हे नैसर्गिकच आहेत सगळ्या गोष्टी, म्हणजे की नॅचरल आहे, त्यांनी आपल्याला काही साईड इफेक्ट होणार नाही. एलोवेरा आपण वापरतो आणि ह्या मेहंदीची पानं घेण्याचं कारण म्हणजे केसांना छान असा कलर वगैरे येईल, नॅचरल कलर येणार आहे आणि कडुलिंबही आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर चला आता एलोवेरा जेल काढून घेते, ह्याच्यामधला तो एलोवेराचा गाभा काढून घेते, म्हणजे कोरफडीचा गाभा काढून घेते आणि मग आपण ह्याला छान मस्तपैकी असं चाकून ह्याला कट करून घ्यायचं आहे.
त्याला जो थोडा चीक लागतो
तो चिक निघून जाणार आहे आणि आपण छान मस्तपैकी असा चमच्याच्या साह्याने काढून घ्यायचा आहे. अगोदर आपण हे असं कट करून घ्यायचं आहे साईडचे.
आणि जास्त दिवस ॲलोवेरा जेल आणून ठेवले ते जास्त नका करू. त्याचा पिवळटपणा आहे ना तो जास्त केसांना लावायचा नाही. सिल्कमध्ये काढा, चमच्याच्या साह्याने ते करून घ्यायचं.
निघलं आपलं ॲलोवेरा जेल. इथे बघा, आपण आता कोरफडीचा जो गाभा असतो आतला तो काढून घेतलेला आहे आणि हा लिंबाचा आणि मेहंदीचा पाला आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे अगोदर. ते मी मेहंदीचा आणि कडुलिंबाचा पाला धुवून घेतलेला आहे. मेहंदीचा पाला घेण्याचं कारण म्हणजे तुमच्या केसांना अजिबात तुम्हाला मेहंदी वगैरे लावायची काही एक गरज नाहीये. तर ह्याच्यामुळे छानसा असा केसांना कलर येतो आणि कोरफडीच्या गरमुळे म्हणजे कोरफडीमुळे तुमचे केस मुलायम होतात. तर आता मी दाखवणार आहे तुम्हाला पुढं काय करणार आहे ते. मी पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि याच्यामध्ये आपण ते ॲलोवेरा जेल आणि हे कडुलिंबाचा पाला आणि मेहंदीचा पाला एकदम शिजवून घेणार आहे. आता पाणी गरम होत आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आता ॲलोवेरा जेल टाकणार आहे. तर जास्त काही शिजवून घ्यायचं नाहीये. तर बघा, एक 5 मिनिटं शिजवायचं आहे तुम्हाला. हा जो पाला आहे तो चांगला भाजीसारखा शिजला पाहिजे ना आपला. तर आता मी याच्यामध्ये पाला घालून घेते. हा पाला आहे तर याच्यामध्ये छान असा घालून घ्यायचा आहे. बघूया आता शिजल्याच्या नंतर ना. बघू शकता तर आपला म्हणजे जो मेहंदीचा पाला आहे तो शिजलेला आहे. तर त्याचा असा खूप छान असा लालसर कलर पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर हे खूप नॅचरल आहे, म्हणजे जे की असं केमिकल युक्त वगैरे काही नाहीये. एकदम नैसर्गिकरित्या जे असतं, प्रत्येक प्रत्येक फळा फुलामध्ये पानांमध्ये काही ना काही घटक असतात जे आपल्यासाठी खूप आरोग्यदायी असतात. तर तुम्ही मार्केटमधल्या मेहंदीपेक्षा ही जी नॅचरल मेहंदी असते, मेहंदीचा पाला वापरू शकता. आता प्रत्येकालाच भेटेल असं नाहीये, पण कुठे ना कुठे तुम्हाला नक्कीच भेटेल. आता आमच्या अंगणामध्ये मी लावलेलं आहे, हे खूप फायदेशीर आहे. आणि ह्या जो मेहंदीचा कलर आहे याच्यामुळे आपल्या केसांना खूप छान असा ब्राऊन ब्राऊन कलर होतो आपल्या केसांचा, खूप छान आहे. तर बघा, ह्याला अगोदर आधी आपण आता 10 मिनिटं शिजून द्यायचं आहे. आणि मेहंदीची पानं शिजलेली आहेत. तर आपण आता हे गॅस बंद करूया आणि थंड होऊन देऊया. तर आता मी गॅस बंद करते आणि थंड होऊन देते.
याच्यानंतरचा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय काय करणार आहे ते. बघू शकता आपण कडुलिंबाचा पाला, मेहंदीची पानं आणि कोरफड एकत्र शिजवून घेतलेली होती. आता हे पातेलं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता मस्तपैकी असं तयार झालेलं आहे हे. आता आपण मी माझ्या केसांना लावणार आहे. तर आता आपण हे वाटलेलं या डिशमध्ये काढून घेऊया. तर एकदम नॅचरल पद्धतीची मेहंदी, मेहंदीचा पण वास येतोय त्याला, कारण आपण वापरलेलं होतं मेहंदीची पानं. तर चला आता मी केसांना ट्राय करणार आहे. तर चला फायनली आपली मेहंदी तयार झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, तर थोडीशी पातळ झालेली आहे. तर अंगावर ती पडण्याची भीती असते, तर मी तुम्हाला दाखवते. जरी तुम्ही रोल करून नाही लावली तरी तुम्ही असे सगळे केसांच्या मुळापर्यंत लावू शकता. तर मी पटपट अशी लावून घेते आणि शेवटी मग सगळी केस एकत्र गुंडाळून रबर बँड लावून घेणार आहे. अगदीच की स्वतःच स्वतःला नाही लावता येत. तर बघा कलर, तर इथे बघू शकता अशी छान पद्धतीने माझी मेहंदी लावून झालेली आहे. अगदी मला जास्त काही जमलेलं नाहीये, म्हणजे की मी नेहमी असंच करत असते, घेते डायरेक्ट ते केलेलं बारीक. आणि बघा हो का नॅचरल पद्धतीने असं बोटांना वगैरे किती छान असा कलर आलेला आहे, म्हणजे की नाही का ह्याचा मेहंदीचा कलर आलेला आहे. माझ्या अंगणात मेहंदीचं झाड आहे, तर मी नेहमीच हे यूज करते. छान असा केसांना लय भारी असा कलर येतो आणि कोंडा वगैरे पण लवकर होत नाहीये. तर थोडंसं इथं राहिले ते पुसायचा प्रयत्न करते मी. तर तुम्हीही ट्राय करून बघा नक्की, खूप छान आहे आणि केस वाढण्यासाठी फाटे वगैरे फुटत नाही आणि कोंडा होत नाही आणि केस लवकरात लवकर वाढतात आणि चमकदार दिसतात एकदम भारी. तर खूप छान असा वास येतोय मेहंदीचा, तुम्ही बघत असाल बघा मेहंदीचा किती छान असा कलर आलेला आहे माझ्या हातांना. तर एकदम नॅचरल मेहंदी आहे. तर चला बाय बाय, तुम्ही पण करून बघा. तुम्हाला अगदी नाहीच जमलं स्वतःचं स्वतःला लावायला तर डायरेक्ट ते जो मिक्सरमध्ये बारीक केलेला पाला असतो आपण तो शिजवल्याच्या नंतर ना जे ॲलोवेरा वगैरे असतात ते कडुलिंब आणि मेहंदी, तर ती घ्यायची आणि अशी अशी हे करायची, एकदम सगळे केस एकत्र घ्यायचे खाली आणि एकदम भरायचा आणि एकदम पुचडा बांधायचा. तर खूप छान असं मेहंदीचा कलर येतो. तर बाय बाय सगळ्यांना.